नमस्कार, तर मी आज सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन रेसिपीबरोबर. तर आज आपण ही मोड आलेल्या मटकीची अशी सुकी उसळ बनवलेली आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये 2-3च इन्ग्रेडियंट्स वापरून आपण छान अशी सुकी मटकी बनवलेली आहे. खूप छान लागते ही चवीला. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझी रेसिपी कशी वाटतात त्याच्याबद्दल नक्की सांगा. तर आता आपण पाहूयात. तर बघा, ही मी रात्रभर मटकी भिजत ठेवलेली पाण्यामध्ये. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी उपसून अशी चाळणीमध्ये ठेवली आणि मग पूर्ण पाणी निथळल्यानंतरच आपण एका कपड्यामध्ये ही अशी बांधून ठेवलेली आहे, गुंडाळून ठेवली तरी चालते. तर बघा, मस्त छान असे मोड आलेले आहेत, एकदम मस्त असे मोड आलेले आहेत मटकीला. आता ही मटकी आपण धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने आणि मग भाजी बनवायला घेऊया. तर बघा, आता मी धुवून घेतलेली आहे ही मटकी. आता बघा, मस्त छान असे भरपूर मोड आलेले आहेत. मोड आलेली भाजी असते ना, ती खूप छान लागते चवीला. तर बघा, एका कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण राई आणि जिऱ्याची फोडणी देऊया नेहमीप्रमाणेच. तर 1 चमचा राई टाकली, मग 1 चमचा जिरं टाकलेला आहे. आता हे दोन्ही चांगलंच फुललं आणि मग थोडासा जो कढीपत्ता आहे तो पण टाकलेला आहे फोडणीमध्ये. आणि आता मी भरपूर लसूण घेतलेला, जवळजवळ एक गड्डा लसणीचा होता, हा मी चांगला ठेचून घेतलेला आहे लसूण. मस्त ठेचलेला लसूण खूप छान लागतो या भाजीमध्ये. कुठल्याही भाजीमध्ये जर ठेचलेला लसूण टाकला ना तर खूप छान टेस्ट येते बघा. तर आता मी एक मिरची पण घेतलेली, ती पण अशी जाडसर कापून घेतलेली मिरची पण टाकलेली आहे आपण. आणि भरपूर सारा असा कांदा घेतलेला आहे मी. कांद्यामुळे मटकीला खूप छान टेस्ट येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भरपूर असा कांदा टाकायचा मटकीमध्ये, छान लागतो. तर बघा, मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आणि असे बारीक चिरून हे पण तेलामध्ये आपण छान असे मऊ करायचे आहेत. बघा, रंग थोडा आपण गुलाबी करून घेतलेला आहे. आता मी हे 2 टोमॅटो घेतलेले मीडियम साईजचे, ते पण हे मटकीमध्ये टाकायचे आहे. एकदम साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे, जी आपण टिफिनला देऊ शकतो मुलांच्या, म्हणजे मुलांनाही फार आवडते. आणि मोड आलेले पदार्थ कसे खूप हेल्दी पण असतात आणि मटकी तर त्यातली आपली खूप फेवरेट असते. माझी तर खूप फेवरेट आहे मटकीची भाजी. तुमची कोणती भाजी फेवरेट आहे नक्की सांगा. तर बघा, मी 1 चमचा हळद टाकलेले आहे आणि काश्मीरी लाल तिखट पण टाकलेलं आहे आणि मी माझ्याकडे जो कांदा लसूण मसाला होता तोही मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, 2 चमचे वापरलेला मी, आणि चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आत्ताच सगळं मसाले आपण टाकून घेतले आहेत आणि आता छान असे सगळे परतून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे, म्हणजे भाजीला खूप छान वास येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर आता सगळे आपण जिन्नस मस्त असे परतवून घेऊया छानपैकी, म्हणजे मसाले पण छान असे परतले जातील. तर बघा, छान परतल्यानंतर आपण जी मटकी घेतलेली धुवून ती पण ह्याच्यामध्ये टाकून आता छान अशी मिक्स करायची आहे. आपल्याला ही जास्तीत जास्त वाफेवर शिजवायची आहे. जितके आपण वाफेवर शिजवू ना तेवढं भाजीला टेस्ट खूप छान येते. थोडंसं मी ह्याच्यामध्ये जवळजवळ 2-3 चमचे मी फक्त पाणी टाकणार आहे बघा, म्हणजे खाली भाजी जळू नये म्हणून. तर थोडंसं मी गरम पाणी वापरलेलं आहे, जास्त नाही पाणी बघा. आणि आता झाकण ठेवून आपण ही मस्त मटकी वाफवून घेऊया. तर बघा मटकी मी मस्त वाफवून घेतलेली आहे, एकदम मस्त झालेली ही चवीला. ही आपण चपातीबरोबर वगैरे खाऊ शकतो, खूप छान लागते किंवा वरण भाताबरोबर पण अप्रतिम लागते. तर बघा मस्त कोथिंबीर टाकून आपण मस्त सजवलेली आहे आणि आता मटकी आपली झालेली आहे तयार खाण्यासाठी. तर आता एका डिशमध्ये आपण ही सर्व करूया नेहमीप्रमाणेच. तर बघा आपण ही काढून घेतो आहे डिशमध्ये. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर जर माझ्या नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही मटकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली एक लाईक देऊन नक्की कळवा आणि छान कमेंट टाका. तर आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आता एका पुन्हा नव्या रेसिपीमध्ये भेटूया आपण. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.